हॅलो, समृद्धी किचन आपलं स्वागत करत आहे. आज आपण एकदम चटपटीत आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने पिवळा बटाटा बनवणार आहे. ती नक्की तुम्हाला आवडेल आणि घाई गडबडीत डब्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा आपण हे बटाटा बनवू शकतो इतक्या कमी वेळात. तर चला मग रेसिपी आवडली तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण सुरुवात करणार आहे. सुरुवातीला मी 8 ते 9 हे बटाटे जे आहेत ते छान शिजवून घेतलेले आहेत आणि शिजवताना ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ वापरलेलं आहे, कारण बटाटा एकदम टेस्टी लागेल. आणि त्याची आता साल काढून घेऊन आपण याची बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. चाकूच्या साहाय्याने केले किंवा हाताने सुद्धा कुस्करून घेणार आहे, कारण हाताने कुस्करलेला बटाटा जे आहे ते एकदम छान लागतो, त्यामुळे मी हाताने कुस्करून घेणार आहे. तर चला गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली होती. आता त्याच्यामध्ये मी तेल घेणार आहे. तेल आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर त्यामध्ये 1 चमचा जिरे घेतलेले आहेत आणि आता 1 वाटी बारीक चिरलेला कांदा त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. 1 छोटी वाटी मिरची घेतलेली आहे, ते सुद्धा बारीक कट केलेले आहे आणि 2 ते 3 कढीपत्त्याची पाने. तर आता आपण हे साहित्य आहे ते छान मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये कांदा आपला भाजला आहे निम्मा अर्धा, त्यामध्ये मी लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. ते पेस्ट सुद्धा आपण याच्यामध्ये मिक्स करून छान घेऊया. एकदम घमघमीत वास सुटलेला आहे. लगेच मग त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेले टोमॅटो घेऊन आपण हे साहित्य छान भाजून घेऊया तेलामध्ये. साहित्य भाजत आहे, लगेच त्यामध्ये आपण घरीच भिजवून घेतलेला वल्ला वाटाणा आहे ते मिक्स केलेला आहे. आणि आता आपण 1 छोटा चमचा हळद घेणार आहोत यामध्ये. आणि हळद सुद्धा आपण ह्या साहित्यामध्ये, माझ्या घरामध्ये ना लहान मुलं तर बटाटा असा खूप आवडीने खातात. तर चला आता त्याचीच आपण चव वाढवणार आहे. ते म्हणजे मी माझ्या चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. आणि आता लगेच आपण त्यामध्ये कुस्करलेला बटाटा आहे ते घेणार आहोत. आणि आता आपण या मसाल्यामध्ये एकदम छानसा तडका लागेल असा बटाटा आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहे या मसाल्यामध्ये. तर तुम्ही बघितले असेल एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट असा बटाटा तयार करून घेतलेला आहे. तर हे पहा पूर्णपणे हे बटाटा जे आहे या मसाल्यामध्ये छान मिक्स झालेला आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट ही रेसिपी मी तयार करून घेतलेली आहे. तर हे बटाटा जे आहे ते आता आपल्याला डब्यासाठी किंवा डोश्यासाठी किंवा खाण्यासाठी तयार झालेला आहे. मी थोडासा चेक करून बघणार आहे की कसा झालेला आहे. तर एकदम मस्त झालेला आहे. तर मग चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का नाही ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी बनवलेल्या पद्धती तुम्ही पण बनवा, तुम्हाला तुमच्या घरातल्यांना खूप आवडेल, आवडीने खातील. तर चला आता आपण अशा पद्धतीने ही पिवळा बटाटा चटपटीत तयार करून घेतलेला आहे. तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.